उर्दू पारसी याच्यामध्ये जे वैद्य असतात ना, डॉक्टर वैद्य, नाडी तपासून औषध देणारे, त्याला हकीम म्हणतात. काय म्हणतात?
हकीम.
एका गावामध्ये असा एक हकीम राहत होता, ज्याला आपण वैद्य म्हणूया. काय म्हणूया आज गोष्टीमध्ये आपण? वैद्य. तर वैद्य गावात राहत होता आणि त्याच्या न्यायनिवाडा आणि विचारासाठी तो खूप प्रसिद्ध होता. कुठल्याही गोष्टीवर योग्य न्याय द्यायचा. जसं काल आपण पाहिलं बिरबलाने काय केलं, घोड्याचा खरा मालक कसा शोधला त्यांनी, पाहिलं ना तुम्ही?
हो.
घोड्याचा खरा मालक शोधला ना, म्हणजे तसाच हा हकीम गावामध्ये राहायचा वैद्य. ह्याला सगळे गाववाले खूप मानायचे. मानायचे म्हणजे त्याला आदर द्यायचे. का तर तो प्रत्येकाच्या कुठल्याही तंट्यात काही भानगड असो, काही असो, तो त्याच्यामध्ये योग्य तो न्याय द्यायचा. मग असंच त्या गावामध्ये चार भाऊ राहत होते. किती?
चार.
चार. हे चार भाऊ राहत होते, चांगले सुखाने नांदत होते. पण काय झालं, अचानक काहीतरी होऊन त्यांच्यामध्ये भांडणं सुरू झाली आणि चारही भावांचं एकमेकाशी पटणं बंद झालं. ते एकमेकाशी रोज भांडायला लागले. तर तुमच्याकडे होतं का असं घरी कधी की तुमचे काका तुमच्याशी बोलत नाहीत? अशी किती मुले ज्यांचे काका बोलत नाहीत असतील ना? एक इकडे बघा, दोन सापडले, तीन, चार, पाच, सहा, सात. म्हणजे अशी मुलं आपल्याकडे आहेत की ज्यांचे काका तुमच्याशी बोलत नाहीत. का बोलत नाहीत हे तुम्ही कधी विचारलं नाही? विचारत का? तर मोठ्या माणसाचं भांडण आहे ना, ते बाबांना माहिती, पप्पांना माहिती, पप्पांना पप्पा बोलत नाही, पप्पांना माहिती, आजीला माहिती. काहीतरी असतं घराचं, जमिनीचं, व्यवहाराचं, पैशाचं, देण्याघेण्याचं काहीतरी बिनसतं, म्हणजे बिघडतं आणि मग बोलणं बंद होतं. असं त्या चार भावांमध्ये भांडण झालं आणि चौघही भाऊ खूप भांडण झालं, खूप भांडण झालं आणि भांडण करता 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 गावामध्ये ही बातमी गेली. नैतिक जरा उभा राहा, हातभार सरळ उभा. आणि मग गावात ती बातमी गेली. मग गावातल्या लोकांनी न्याय करायचं ठरवलं की चौघा भावांचं भांडण मिटवायचं बाबा काहीतरी करून. पण ते कोणाचं ऐकत नव्हते. मग एका माणसाने सल्ला दिला, आपला जो हकीम आहे, वैद्य आहे, वैद्य आहे, जो हकीम आहे ना, त्याच्याकडे ह्याचे चांगले तोटके असतात. आपण ह्या चारही भावांना काय करूया, त्यांच्याकडे घेऊन जाऊ. आणि मग ते चौघं भाऊ हकीमकडे गेले. त्या वैद्याला त्याने सांगितलं. वैद्याने विचारलं का भा-? चार दिवसांनी वैद्याकडे चौघं भाऊ गेले. वैद्याने काय केलेलं, एक मोठी आपली खोली असते हॉल, त्या हॉलमध्ये चार कोपऱ्यात चार खुर्च्या ठेवलेल्या. हं? चार खुर्च्या मध्ये एक सूपचं सूप भरून भांडं ठेवलं होतं. कशाचं सूप? सूप माहिती ना तुम्हाला? पाणी आलं तोंडाला नाही ना? हां, तर ते सूप भरून भांडं ठेवलं आणि चौघा भावांना चार कोपऱ्यात बसवलं आणि सांगितलं, तुमच्या समोर एक मोठी दोन मीटर लांबीची, किती? दोन मीटर लांबीची एक पळी ठेवलेली आहे. पळी माहिती आहे ना तुम्हाला? चमच्यासारखी आपली भा-, भाजी वाढतो आपण, ती पळी ठेवलेली आहे. ती घ्यायची आणि सूप प्यायचं. आता दोन मीटर खूप लांब आहे ना, अशी पकडायचं आणि तिथून सूप प्यायचं.
किती? दोन मीटर लांब आहे. आणि त्या पळीने काय प्यायचंय? सूप प्यायचं. आता जो इथून बसलाय त्याच्यासमोर भांडण, भांड्यापासून पलीकडे दोन मीटर मोठ पुढचा भाऊ बसलाय त्याचा. चौघांनी पळी उचलली. आता मला सांगा, दोन मीटर लांब पळी भरली आणि ती पिता येईल का? ते असे आणतात तिकडं सांडते, ते असे आणतात इकडं सांडते, कारण ती लांबची लांब आहे. त्यांना सूप काही पिता आलं नाही, त्यांनी सांडूनच घेतलं. आणलं की सांडायचं, आणलं की सांडायचं. चौघं भाऊ परेशान झाले. दिवसभर हॉलमध्ये त्यांनी प्रयत्न केला, सूप काही पिता आलं नाही. मग संध्याकाळी हकीम आला चार वाजता आणि म्हणाला, झालं का सूप पिऊन? ते म्हणाले, हकीम साहेब काय सांगायचं तुम्हाला, एवढी मोठी लांब पळी दिली म्हणे दोन मीटरची, आम्हाला कसं काय सूप पिता येईल? ते म्हणाले, बरोबर आहे ना, एवढी लांब पळी ती वाक वाकणारच नाही ना, जर हात वाकवला तर पळी दोन मीटर लांब जाते ना तिकडे, बरोबर? तुम्ही ट्राय करून बघा, असं दूर जाते. मग त्यांनी हकीमला सांग हकीमांनी सांगितलं, बरोबर आहे म्हणे, मी तर पळी लांबच दिलेली आहे, तुम्ही सूप प्यायचं होतं, तुम्ही प्यायले नाही, ते तुमचा दोष आहे, तुम्हाला कसं प्यायचं कळलं नाही. तर ते परेशान झाले, म्हणजे ह्याचा अर्थ सांगा काय आहे नक्की आम्हाला, कारण दिवसभर आम्ही सूप घेतोय पण तुम्हाला सूप पिता येत नाही. मग हकीम म्हणाला की तुम्ही चौघं भाऊ आहेत, कुठं बसलात? समोरासमोर, बरोबर? ही दोन मीटरची पळी आहे, ही भरल्यानंतर ही पळी लांब करा, लांब केली तर दुसऱ्या भावाच्या तोंडाजवळ गेली ती, अशी दुसऱ्या भावाच्या तोंडाजवळ गेली, अशी जेव्हा लांब केली ती दुसऱ्या भावाच्या तोंडाजवळ गेली आणि म्हणाले चला त्याला पाजा, त्याने त्याला पाजलं, त्याने त्याला पाजलं, त्याने याला पाजलं. काय झालं? चौघं भावाने सूप प्यायले, प्यायले ना. तर हकीम म्हणाला की हेच तुमची चूक आहे म्हणे, तुम्ही कधीही चौघा भावांनी एकमेकांना मदत केली का? नाही केली. एकमेकांना समजून घेतलं का? नाही घेतलं. एकमेकांना कधी चांगलं आलं तर दिलं का त्याला खायला काही? नाही. हेच आहे म्हणे, तुमच्या समोर आहे सगळं, पण तुम्हाला खायचं कसं हेच माहीत नाही. तर मा मला एवढंच सांगायचं म्हटलं की तुम्ही जर भाऊ भाऊ चौघं भाऊ आहात तर एकमेकांना तुम्ही मदत करा. आता तुम्ही पळीने मदत केली, तुम्ही समोरच्या भावाला तू पाजलं, त्याने त्याला पाजलं, त्याने त्याला पाजलं, चौघांना पाजलं, बरोबर? चौघांनी सूप प्यायले ना, ते प्यायले, पण सकाळपासून पिता आलं का त्यांना? का? तर ते सगळं माझं माझं करत बसले. काय करत बसले? माझं माझं माझं, मी आणि माझं, मी आणि माझं, मला प्यायचं आहे, मला प्यायचं आहे. पण त्याने असा नाही विचार केला की बाबा माझ्या भावाला पाजतो, तो तो प्यायला तर माझंही पोट भरेल, म्हणजे मला तो पाजेल, असा विचार केला का त्यांनी? नाही केला. पण मुलांनो, आपण सुद्धा आयुष्यात असा विचार करायचा की ज्या वेळेला आपल्याकडे काही चांगलं असेल, काही देण्यासारखं असेल, तर आपण समोरच्याला दिलं तर तो सुद्धा आपल्याला काहीतरी रिटर्न देणार आहे. तुम्ही बड्डे पार्टीला जाता, रिटर्न गिफ्ट येतो तुम्हाला, तुम्ही गिफ्ट दिल्यावर तो रिटर्न गिफ्ट देतो, देतो की नाही? म्हणजे हे काय आहे? देणे घेणे, म्हणजे दिल्यानंतर काहीतरी मिळतं. म्हणून हकीमाने त्या वैद्याने त्यांना सांगितलं की तुम्ही चौघा भावांचं हे चुकलं की तुम्ही एकमेकांचं कधी भलं केलं नाही, एकमेकांना कधी मदत केली नाही, एकमेकांना कधी काही दिलं नाही. पण हेच जर तुम्ही आता ह्या पळीसारखं लांब हात करून दुसऱ्या भावाला दिलं तर तोही भाऊ तुमच्याकडे हात लांब करेल आणि तुमची भांडणं होणार नाहीत. म्हणजे चौघा भावांना ती गोष्ट कळली किंवा आपल्यात काय चुकलं तर आपण एकमेकांचं चांगलं कधी पाहिलं नाही, एकमेकांबद्दल चांगला विचार कधी केला नाही. मी जर माझ्यासाठी माझ्या मुलांसाठी घरात खाऊ आणलं असेल तर माझ्या भावाच्या मुलांना दिलं तर तेही मुलं मला चांगलं म्हणतील, माझा भाऊ पण चांगला म्हणेल, भाऊ पण उद्या काही आणलं तर मला देईल. असा विचार करून ते चौघं भाऊ झालेलं भांडण मिटून घरी गेले. म्हणजे आपण सुद्धा जेव्हा दुसऱ्यांना काही देतो त्यावेळेला त्याचं दुप्पट आपल्याकडे येतं. लक्षात आलं? समजली गोष्ट? हकीमचा सूप आवडला तुम्हाला? आता करणार?